ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सलगरे येथे गणेश उत्सव विसर्जन मिरवणूक सोहळा उत्साहात, आमदार सुरेश खाडे, समित कदम यांची उपस्थिती. मिरज तालुक्यातील सलगरे गावात मोठ्या प्रमाणात नवव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात साजरी केली जाते. ढोल, ताशा, डॉल्बी, अनेक पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पांची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली.
सलगरे या गावामध्ये दरवर्षी नवव्या दिवशी मोठा गणेश विसर्जन सोहळा असतो. या विसर्जन सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील नागरिक गावामध्ये उपस्थिती लावत असतात. सलगरे हे गाव 15 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव असून येथे नवव्या दिवशी विसर्जन मिरवणुकीची अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. काल ही विसर्जन मिरवणूक अनेक मंडळाच्या मूर्तीचे थाटामाटात विसर्जन करत बाप्पाला निरोप देण्यात आला. विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, तर कवठे महांकाळ पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विविध गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मिरजेचे आमदार सुरेश खाडे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी उपस्थिती लावली होती. सरपंच तानाजी पाटील यांनी गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक चांगल्या रीतीने आणि यशस्वीरित्या पार पडल्याने सर्व ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच गावकरी गणेश मंडळाचे आभार मानून विसर्जनाची सांगता करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.